नमस्कार. आज छोटा पाहुणा आलाय तुम्हाला भेटायला. काय म्हणतोय कार्तिक? कार्तिक काय म्हणतोय? काय विचारतायत? तू कसं आहे म्हणून विचारतायत. हे बाळ कसं आहे? बरं आहे का? बरं आहे तू? बरं आहे तू? हा, बरं आहे तो. स्माइल करून सांगतोय सगळ्याला. हा, आता आमची सवय लागली ह्याला. हे आमच्यापाशी बसायला लागले आता. हा हा, काय ह्याच्यात बघून ह्याच्यात बघतय? अगं बाई, घाण आहे, शी आहे ही. दोन दात काढले, दोन दात काढले. किती घाण कपडे तर करते, लाळ गाळते, सगळे कपडे घाण करते. कसं ऐकाले मी सांगाले तर तुझंच सांगाले मी. ही आगाव मुलगा आहे म्हणून सांगाले मी. हा कार्तिक आगाव मुलगा आहे, खूप त्रास देतो आम्हाला. शाणा नाहीये हा, हा वेडा आहे, सगळ्यांना त्रास देतो. तर आबाळाचं ऊन आहे आणि खूप गरम होते. आणि ही आमची सगळी पलटण खाली आली आहे. काय चाललंय मग? हा,
बसले चांगला, मजा मजा आहे.
गाणं म्हणतो खंडराया.
कोण म्हणते गाणं खंडेरायाचं?
खंडेरा मावशी.
कुठलं
तेच खंडेरायचं आवडतं का नाही काय माहिती.
खंडेराय.
<laughs> म्हणता की तुम्ही नेहमी? मावशीला नाचायला खूप लागता, हाता करू करू. हा ना?
मॅडम शिवा जीव माझा रायना.
हा,
मॅडम शिवा जीव माझा रायना.
एवढं मॅडमवर प्रेम करता का?
हो.
मग
चिमण्यांना दाणे का नाही टाकले तांदूळ?
आणले कुमार
कुंभार मॅडम आल्या का नटून?
आल्या.
आल्या की.
तांदूळ.
बसले आरामात, म्हटलं नको यायला.
हो.
हा ना, कुंभार मॅडम आल्या बघा, गजरी लावून मस्तपैकी.
आरामात बसले आरामात. वाराला सुई.
हा, कसलं वारं गरम होईल मरणाचं.
वारा सुई बसले.
वारं नाही आता.
गरम होतंय, आबा आले पावसाचं, मग काय करायचं? आबा येणार.
चिमण्यांना तांदूळ आणून टाक ना, अजून सकाळचे संपलेत.
काय?
थोडे तांदूळ आणून टाक तिथं चिमण्यांना.
तांदूळ
तांदूळ टाकले ना आणून.
हा हा ना, बघ ना तिथं कशा चिमण्या गोळा झाल्यात सगळ्या, पिवळ्या पण झाल्यात आता.
आणून टाकले ना. वा वा.
या दिवसात पिवळ्या जाते चिमण्या.
आ
पिवळ्या असते या दिवसात चिमण्या सगळ्या.
हा ना, कशामुळं काय माहित.
हो, या दिवसात पिवळ्या असते.
दोन का तीन आले.
चुकली माझी महिन्याची वारी, पंढरी मला दावा एकदा.
दोन दोन मला वाटतं चिमण्या. तीन तीन.
भरली चंद्रभागा जाऊन कुणी सांगा.
मोठ्याने म्हणा जरा.
भरली चंद्रभागा जाऊन कुणी सांगा. एकमेकाला बिरबुक लावा, पंढरी मला दावा एकदा.
जाऊ पंढरपूरला जाऊ. मी दावन एकदा पंढरपूर. <laughs> आ पंढरपूर दावन मी सगळ्याला एकदा. काय जायचं का पंढरपूरला?
जाय
जायचं?
जाऊ जाऊ.
जाऊ जाऊ. का नाही जायचं? विठ्ठलाच्या भेटीला जायचं की आपण? हा सगळ्याला घेऊन जाईल.
हा.
शिर्डीला घेऊन गेले तर ना, मग इकडं का नाही जाणार?
शिर्डीला गेलं तर आहे.
छान ना दर्शन झालं मग
छान झालं की. थोडी माझी कंबर जास्त दुखत होती तरी मला सगळीकडून पाया पडून आले. मस्त लय छान आहे.
पंढरपूरला तसंच जाऊ.
हा
चला आता जातो आम्ही. हा बस आराम करा. चिमण्याला दाणे टाकायला होते कुंभारला जरा.
हा कुमारला.
हे बघ, हे बघ, धर बघ, बाबा धर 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 ना.
<laughs> छकुली छकुलीला आवरत नाही ग बाळ. जयश्री
आता तुला विचारते, तुझं पप्पाच्या घरी जा ना. हा नाही जात, नाही जात, कशाला जात नाही? हा सांग, काहीतरी आहे का तुझ्या बापाचं इकडं? सांग, पेंड आहे का काही? हा काहीतरी आहे का बापाचा? तू जाता का नाही सांग. हा जायचं? हा कावा जातो सांगा. हा नाही जायचं? इकडं तुझ्या बापाचं काही सोनं आहे का? हा हा सांग बाळा, सांग, तू जाता का नाही? हा नाही नाही जात.
छकुली
इकडे काय आहे तुमच्या बापाचं? काहीतरी आहे का? हा सोनं आहे का? ते बघ.
छकुली गटुडा आहे का म्हणावं छकुली.
नाही जायचं? हा पप्पाकडे नाही जायचं का? म्हणते ते बघ, ते बघ, ते बघ, आज दात घालतो. ते बघ कसं म्हणतोय बघ, आई म्हणते बघ. असं करतो बघा.
दोघं बसाळे
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल. ये बघ बघ,
छकुली आजी आले ना म्हणून खुशी आहे. तुझ्या हातावर हात मारायले बघ छकुली.
मला सगळे बाळ चांगलं करतो मदत मदत.
हा
बदल भाई रेडची
हो तुझ्याशी असंच किती 3 महिन्याचं पोरं विचार आईला. हा ना, आलो मला सोडलं नाही.
आलं होतं.
ए बाळा, आपले पप्पा पप्पाच्या घरी जाते? हा नाही जात?
तू विचारू नको, त्यानं जात ना म्हणते.
हा ना, नाही म्हणतो बघ.
कसं कसं मान हलवतं छकुली.
नाही म्हणतो बघ, नाही जायचं का? हा तुझ्या बापाचं तिला काय घटड आहे का? सांग, काय तू कशाला आला? हा तुझ्या बापाचं काहीतरी आहे का? ते बघ, ते बघ, तिकडे बघ, ते बघ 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 बघ.
नाही करतो आहे म्हणून.
डान्स कर, डान्स कर, कर कर.
तुम्ही हालूच नका, तुम्हाला आवरायचंच नाही. ते एकदा नाचायला लागलं, मला ऐकत नाही.
बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को हराम करो. बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त को. अगं काय झालं बाळ, काय झालं? मी गाणं बोलते चांगलं असं काय झालं? हे बघ, हे बघ, हे बघ.
छकुलीने आता एवढं बाळाला खेळवलंय, बास आता थकलाय तो, दमलाय.
पप्पाकडे जायचं बाई.
आणि काय तुम्ही बरे आहे का म्हणा? तुम्ही
बरे आहेत का तुम्ही?
तुम्ही आम्हाला चांगला प्रतिसाद देताय म्हणावं.
तुम्ही आम्हाला चांगलं प्रतिसाद देता.
हा, मी बोलले.
व्यवस्थित.
हा, मी बोलले तुम्हाला म्हणावं. तुम्ही चांगलं हे करताय सगळ्यांना.
मी बोलले तुम्हाला.
हा.
सगळ्यांना.
हा, तर धन्यवाद म्हणावं सगळ्यांचे.
धन्यवाद. हा.
आशीर्वाद.
आशीर्वाद सगळ्यांचा आशीर्वाद.
आमच्या कुंभारचा. आज पण गजरा वगैरे बघा लावलाय छानपैकी. अजून गजरे देऊ का तुला मी?
आहे ना, मग द्या. हा.
हा, हे खराब झाल्यावर देऊ का?
हा, काय?
गजरा पाहिजे बघा, तुमची लाख दुनिया तिकडे काही हो, आम्हाला गजरा पाहिजे. हाय का नाही कुंभार? आणि कुंभारचे केस पांढरे झाले जरा.
ते बेल्ट पाहिजे, बेल्ट आहे ना काय ती पाहिजे.
बेल्ट आहे की मग तुला काढून ठेवलाय मी.
हा का मग?
बेल्ट देते लावायला.
हा.
आता उद्याच्याला जरा काळी मेहंदी लावते, आजच लावते.
हा. हा.
म्हणजे हे केस पांढरे आमच्या कुंभारचे काळे दिसतील.
हा. हा.
आमची कुंभार म्हणते की पांढरा गजरा लावायचा आणि पांढरे केसात का काळे केस पाहिजे, आहे का नाही कुंभार?
हा. हा.
तर लावते मी मेहंदी. हा कुंभार, कोण्यातरी ताईने आणले कुंभार मेहंदी भरपूर, तर ती आहे आपल्याकडे, तर लावते मी.
हा. हा. हा.
तर म्हणावं चला मग असंच भेटूया म्हणावं पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला.
हा, काय लाईक कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा. Thank you. आमचा व्हिडिओ चांगला पहा व्यवस्थित.
<laughs> धन्यवाद.
व्हिडिओ ते पाहायला कमी नका करू, कायम पहा.
<laughs>